नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे क्रेझी दक्सवी. आज आपण बनवणार आहोत पालक पनीर रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी बनवण्यासाठी लागणार आहे पालक, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं लसूण, पनीर आणि रोजच्या वापरातले मसाले. सर्वप्रथम पालक नीट स्वच्छ धुवून घेतला आहे. आता एका टोपात पाणी गरम करायला ठेवले आहे. यात पालक टाकून 2 मिनिटे शिजवा. थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आता मी मिक्सरमध्ये कांदा, हिरवी मिरची, आलं लसूण आणि धने याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. बघू शकता. Tomato paste. नंतर टोपात तेल गरम करून यामध्ये कांदा याची पेस्ट केलेली ॲड करून तेलावरती परतवून घ्यायची आहे. यामध्ये हळद, लाल तिखट व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. थोडं लालसर झाल्यावर यामध्ये टोमॅटोची पेस्ट ॲड करून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनी यामध्ये आता पालक याची बनवलेली पेस्ट ॲड करायची आहे आणि गरजेनुसार पाणी ॲड करून घ्यायचे आहे. यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून 4 ते 5 मिनिटांसाठी उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढून घेतल्यावर यामध्ये पनीरचे पीसेस ॲड करून हलक्या हाताने परतून घ्यायचे आहे. बघू शकता, चविष्ट अशी पालक पनीर रेसिपी तयार आहे. गरमागरम पालक पनीर चपाती, नान किंवा जिरा राईस यासोबत खूप छान लागतो. कशी वाटली रेसिपी? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.